नमस्कार मित्रांनो, ई पीक पाहणीची नोंदणी सुरू झालेली आहे. तर घरबसल्या मोबाईलच्या सहाय्याने सर्व शेतकरी ई पीक पाहणी करू शकतात. चला तर मग जाणून घेऊया ई पीक पाहणी कशी करायची. तर सर्वप्रथम तुम्हाला ई पीक पाहणी हे ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्या ॲपवरती आल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. व्हाईल युजिंग the app यावरती क्लिक करायचं आहे. असे 2-3 ॲक्सेस मागेल, हे तुम्ही अलो करायचे आहेत. पुढे आल्यानंतर तुम्हाला महसूल विभाग निवडायचा आहे. तर तुम्ही तुमचा महसूल विभाग निवडायचा आहे. इथे तुम्हाला खरीप हंगामची कालावधी दिलेला आहे. 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला ही नोंदणी करता येईल. या बाणावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला शेतकरी लॉग इन करा हा ऑप्शन दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर येथे मोबाईल नंबर टाकायचा आहे व सांकेतिक पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. सांकेतिक म्हणजे तुमचा OTP आहे. आता तुम्हाला OTP येईल, तो टाकून घ्यायचा आहे. पुढील पेजवर आल्यानंतर विभाग, जिल्हा, तालुका व गाव निवडायचा आहे व या बाणावरती क्लिक करायचं आहे. पुढे आल्यानंतर खातेदार निवडा. यामध्ये तुम्ही पहिले नाव किंवा मधले नाव किंवा आडनाव किंवा खाते क्रमांक किंवा गट क्रमांक यापैकी कोणतं एक टाकून शोधा यावरती क्लिक करायचं आहे. आता खाली खातेदार निवडा यावर क्लिक केल्यानंतर तुमचे नाव येईल. नंतर या बाणावर क्लिक करायचं आहे. इथे पण या बाणावर क्लिक करून पुढे आल्यानंतर येथे पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवर क्लिक करा. आता इथे तुम्हाला तुमच्या पिकाची माहिती टाकायची आहे. ही सर्व माहिती, पिकाचा वर्ग, झाडाची नावे, सिंचन व लागवडीचा दिनांक हे सगळी माहिती टाकल्यानंतर पुढे जावा यावर क्लिक करायचं आहे. आता लोकेशन टर्न ऑन करून येथे तुम्हाला पिकाचं फोटो टाकायचे आहेत. आता सबमिट केल्यानंतर तुमच्या पिकाची ई पीक नोंदणी पूर्ण होईल. तर अशा शेतीविषयक आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.